चव्हाण सर, तुमचं काय म्हणणं आहे ते माईक पशी येऊन सांगा जरा. सरपंच, पाणी पाजावं कमीत कमी. एक माईक द्या त्यांना सरला. आपला कुठे गेला आपला? सय्यद सर, दोन माईक लागतात का? वायरलेस आहेत. हा घ्या, आणखी एक घ्या. हो हो, ठीक आहे ठीक आहे.
हॅलो हॅलो. छत्रपती शिवाजी महाराजाची, छत्रपती शिवाजी महाराजाची. दर्शक मित्रांनो, आता आमचा खेळ आहे बघा, अरुण कुमार यांचा जबरदस्त कार्यक्रम, आजचा सुंदर कार्यक्रम आहे. पाहण्यात विसरू नका, सर्वांना पाहण्यासारखा
राठोड सर अबॅकस या थोडं माईक कर.
यायचा संध्याकाळी. धन्यवाद.
एक
मी राजेश्वरी लोहगावकर. नमस्कार, मी राजनंदनी भोकरे.
टाइम टाइम स्टार्ट केला का सर?
आपल्या सर्वांचे घम्मादेवी यात्रा इस्लापूर येथील लेझीम पथक आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
टाइम स्टार्ट केला? ओके ओके.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा शिवणी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तथा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा शिवणी अनुदानित हायस्कूल. आस्ते कदम महाराज गणपती भूपती जळपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार पंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, अखंड लक्ष्मी अलंकृत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंतस राजमान्य राजश्री सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, जय भवानी. हे पहा, आपल्या समोर आमची लेझीम समूह सुंदर व मनमोहक असे अश्वरथ देखावा सादर केला आहे. रथ हा एक प्राचीन वाहन प्रकार आहे. या वाहन प्रकारचा विचार आणि महत्व ऋग्वेद काळापासून आढळते. ऋग्वेदात रथ हा एक ऋषीची देवत्व आहे. नमो रथे पे रतिपती पेस्पे भो नमः. जोरदार टाळ्या वाजवा आपल्या या समूहासाठी. जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. एकदम सुंदर अश्वरथाचा देखावा आपल्या समोर सादर करीत आहेत. हे पहा, हे पहा, इतकं सुंदर आपल्या समोर देखावा सादर करीत आहेत. टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार. हे पहा, हे पहा, आपल्या समोर काय सादर होत आहे माहित आहे का? हा सुंदर देखावा आहे स्वस्तिक, स्वस्तिक, स्वस्तिक. स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीतील शुभ चिन्ह आहे. स्वस्तिक हे चिन्ह मंगल, शांती, समृद्धी यांचे प्रतीक आहे. हिंदू धर्मात स्वस्तिकाला खूप महत्व आहे. स्वस्तिक चिन्हाचा अर्थ कल्याण असो असा होतो. स्वस्तिक हे हिंदू, जैन आणि बौद्ध धर्मात पवित्र मानले जाते. स्वस्तिक चिन्ह हे गतीचे द्योतक आहे. स्वस्तिक चिन्ह हा अग्रपूजेचा मान आहे. स्वस्तिक चिन्ह हे शुभ भावना प्रकट करते. भारत माता की. हे पहा, आपल्या समोर सादर होत आहेत लेझिमचे प्रकार.
एकदम सुंदर लेझिमचे प्रकार आपल्या समोर सादर होत आहेत.
ज्या शाळेचे विद्यार्थी खिचडी खायला राहिले असतील त्यांनी स्टेजच्या डाव्या साईडला जावं ताबडतोब लगेच.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
कुपन नाही, आवश्यकता नाही, फक्त शिक्षकांनी गणवेशातल्या असल्या विद्यार्थ्यांना खिचडी देण्यात यावी.
टाळ्या टाळ्या.
या ठिकाणी जिल्हा परिषद हायस्कूल शिवणी आपल्या समोर सादरीकरण करत आहे.
वा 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 वा, एकदम सुंदर. अतिशय सुंदर दृश्य आपल्या समोर सादर होत आहे. या लेझिम पथकामध्ये पहिली पासून ते सातवी पर्यंत विद्या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. एकदम सुंदर दृश्य आपल्या समोर सादर करीत आहेत. टाळ्या टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार. एकदम सुंदर लेझिमचे प्रकार आपल्या समोर सादर करीत आहेत. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. वा वा, एकदम सुंदर. कांच के ग्लास में एप्पल का जूस, कांच के ग्लास में एप्पल का जूस, जो ताली नहीं बजाएगा वो महाकंजूस. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. एकदम सुंदर लेझिमचे प्रकार आपल्या समोर सादर होत आहेत. वा वा, एकदम सुंदर. वा वा, टाळ्या होऊन जाऊ द्या.
एकदम सुंदर लेझिमचे प्रकार आपल्या समोर सादर करीत आहेत. वा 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 वा, आमचे चिमुकले आपल्या समोर इतके सुंदर देखावे सादर करीत आहेत. यानंतर आपल्या समोर सादर होत आहे कमळ कमळ कमळ. कमळ कमळाचे फूल हे आध्यात्मिक ज्ञान, सौंदर्य, शुद्धता यांचे प्रतीक आहे. कमळाचे फूल हे भारताचे राष्ट्रीय फूल आहे. कमळाचे फूल हे भारतातच नव्हे तर इजिप्त या देशात सुद्धा शुभ मानले जाते. कमळाचे फूल हे अनंत काळाचे प्रतीक आहे. कमळाचे फूल हे शुद्धतेचे प्रतीक आहे. एकदा या देखाव्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
हॅलो हॅलो. सर्व शाळेचे प्रतिनिधी सर्व शाळेचे प्रतिनिधी यांनी माईककडे यावं. सर्व शाळेचे प्रतिनिधी यांनी माईककडे यावं.
कमळाचे फूल हे सौंदर्याचे प्रतीक आहे. कमळाचे फूल हे आध्यात्मिक प्रबोधनाचे प्रतीक आहे.
सर्व शाळेचे प्रतिनिधी यांनी माईककडे यावं.
कमळ हे निम्फियन्सी कुलातील एक जलवनस्पती आहे. कमळाचे फूल हे प्रजननाचे प्रतीक आहे. कमळाच्या फुलात साक्षात राधा आणि कृष्णांचं आगमन झालेलं आहे. राधा आणि कृष्णाचं दर्शन आपल्याला होत आहे कमळाच्या फुलामध्ये. कमळाच्या फुलातून खोकला, ताप, रक्तस्राव, लिव्हर आणि पोटाच्या समस्या दूर होतात. आयुर्वा आयुर्वेदिक औषधी वनस्पती म्हणून सुद्धा याचा वापर होतो. एकदम सुंदर देखावा आपल्या समोर सादर करीत आहेत.
सर्व शाळेचे प्रतिनिधींनी माईककडे यावं थोडस. या ठिकाणी नारायण शिनगारे सरपंच प्रतिनिधी बसून आहेत, त्यांच्या जवळ यावं.
टाळ्या होऊन जाऊ द्या,
केंद्रे सर, सर्व शाळेचे प्रतिनिधी यांनी माईककडे यावं.
टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार.
नारायण प्रति सरपंच प्रतिनिधी आपल्याला बोलवत आहेत. लॉर्ड्स कोणाकडे आहेत? लॉर्ड्स
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
पवनदा.
वा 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 वा, एकदम सुंदर. यानंतर आपल्या समोर सादर होत महादेवाची पिंड, महादेवाची पिंड, महादेवाच्या पिंडीमध्ये साक्षात महादेव आणि पार्वतीचं आगमन झालेलं आहे. महादेवाच्या पिंडीला शिवलिंग म्हणतात. शिवलिंग हे हिंदू भगवान शिव यांचे प्रतीक आहे. हिंदू धर्मात लिंग म्हणजे चिन्ह किंवा प्रतीक. शिवलिंग हे मांगल्याचे आणि पावित्र्याचे प्रतीक आहे. शिव हे हिंदू धर्म.
पाटील सर, थोडं माईक कडे.
साक्षात महादेव आणि पार्वती एकदम सुंदर देखावा आपल्या समोर सादर होत आहे. महको तो ऐसे कि सारा बगीचा खिल जाए, महको तो ऐसे कि सारा बगीचा खिल जाए, ताली बजाओ तो ऐसे कि हमारे सारे बच्चे खुश हो जाए, सारे बच्चे खुश हो जाए. एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
यानंतर आमची लेझिम समूह आपल्या समोर सादर करत आहे. हे पहा, आमची भारतीय संस्कृती सर्व धर्म समभाव असे निरपेक्ष असे धर्तीप्रमाणे सर्व धर्माचे लोक एकमेकांबद्दल आदर व सन्माने दर्शवतात, एकमेकांबद्दल गुणागौरव त्या भारतात असू दे, श्रीमंती असू दे, याप्रमाणे सर्व धार्मिक सण उत्सव एकत्रित साजरी करतात.
अतिशय उत्कृष्ट असा वाद्यवृंद आणि त्याच पद्धतीनं लेझिम खेळणारे विद्यार्थी, सर्वांनी टाळ्या वाजून या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यावं अशी विनंती यात्रा कमिटी आपल्याला करत आहे.
पहिला सण दीपावली. दिवाळी हा भारतातील एक लोकप्रिय सण आहे. या सणाला दीप-, दीपावली असे म्हणतात. दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे.
यानंतर आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा मराठी आणि कोकणी हिंदूंसाठी नवीन वर्षाची सुरुवात करणारा सण.
हॅलो.
होळी हा सण दोन दिवस साजरा केला जातो. होळीच्या पहिल्या दिवशी होलिका
गूंजते हैं तेरे नगमों से अमीरों के महल,
ईद हा मुस्लिम समाजाचा एक प्रमुख सण आहे.
गूंजते हैं तेरे नगमों से अमीरों के महल, क्योंकि तेरी झोपड़ों में भी आवाज है.
ईद हा शांततेत आणि शांततेचा देणारा सण आहे.
है बाबा साहेब और शिवाजी महाराज, तेरी घर घर में आवाज है, तेरी घर घर में आवाज है.
केंद्रीय प्राथमिक शाळा शिवनी चे केंद्रीय मुख्याध्यापक श्री
यानंतर आहे तीज. याबाबत अधिक प्रमाणात बंजारा समाज वावरतो.
आजचा जबरदस्त कार्यक्रम अरुण कुमारचा होणार म्हणजे होणार.
चव्हाण सर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
जबरदस्त कार्यक्रम अरुण कुमारचा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
क्या बात है. आपल्या इस्लापूर यात्रेमध्ये सर्वांचा उत्सवाचा सुंदर कार्यक्रम लाडके सर्व मित्रमंडळी आलेली आहे, त्यांच्या सर्वांचा हार्दिक हार्दिक स्वागत, welcome, सुस्वागतम.
आपल्यासमोर सादर होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा शिवणीचे मुख्याध्यापक बी एल चव्हाण यांच्याकडून एकशे एक रुपयाचे बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद सर.
नाटकाचे नाव आहे अंगात आला देव.